Your privacy चालू आहे का? लाईव्ह वरती या प्रवीण भाऊ. हॅलो,
हा हा.
लाईव्ह चालू करा. मी दुसऱ्या बोलतोय.
हा, चालेल.
कमेंटचं ऑप्शन आले का?
मोबाईल चालू आहे.
हा,
हा, कॉल चालू आहे तुमचा.
काय चालू आहे?
तुमचा कॉल चालू ठेवलाय मी.
हा, कॉल चालू असू द्या. हा, लाईव्ह लाईव्हला कमेंट आली. राजेश भाऊ आहेत. नमस्कार राजेश भाऊ, आपले स्वागत आहे माझ्या चॅनलवरती लेण्याद्रीचा राजा. Report ads monitor, standard monitor.
आणि बघा माझ्या कपाटात.
हा आले. विठ्ठल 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 बोलताय राजेश भाऊ. प्रवीण भाऊ आलेले आहेत आमचे. प्रवीण भाऊ बोलतायत, प्रिय मित्र प्रभाकर दादांना स्नेहपूर्ण नम- विक्रम भाऊ आलेले आहेत. विक्रम भाऊ, विक्रम भाऊ आपलं सहर्ष स्वागत आहे. अं, विक्रम भाऊ बोलतायत, प्रभाकर दादा क्रांतिकारी, जय भीम, जय शिवराय, जय नमस्कार दादा, आपल्याला सुद्धा नमस्कार. विक्रम भाऊ, जेवण झालं का आपलं? आणि कसे आता आपण सांगा. अं, आदरणीय वहिनीसाहेब बोलतात, आर के दादा नमस्कार. आणि अं, राजेश भाऊ बोलतायत, प्रवीण दादा नमस्कार. प्रवीण दादा, आपणाला राजेश भाऊंनी नमस्कार केलेला आहे. आणि आदरणीय वहिनी साहेब बोलतात, प्रवीण दादा नमस्कार. अ, विक्रम भाऊ बोलतायत, प्रभाकर दादा जेवण झालं का तुमचं? अ, विक्रम भाऊ, माझं जेवण झालं आणि आता लाईव्ह घेतली लगेच जेवण करून. बाकी काय म्हणताय विक्रम भाऊ? बाकी सर्व मजेत चालले ना? तुम्ही माझ्या लाईव्ह वरती आलात आज प्र- प्रथमताच. प्रवीण भाऊ बोलतायत, आर के दादा नमस्कार. आणि एक अ, सविता वहिनी नमस्कार. आणि आदरणीय वहिनी साहेब बोलतात, राधे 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 राधे. अ, विक्रम भाऊ बोलतात, दादे मा दादा माझे जेवण झाले आहे. अ, आदरणीय वहिनी साहेब बोलतात, राम कृष्ण हरी, राम कृष्ण हरी, राम कृष्ण हरी. अ, विक्रम भाऊ, अ, मीराताईंची लाईव्ह संपलेली असेल ना दा?
विक्रम भाऊ बोलतात दादा माझे जेवण झाले आहे. प्रवीण भाऊ कमेंट करा तुम्ही बरं, तुम्हाला ब्ल्यू आलाय का? विक्रम भाऊ आपलं खूप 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 स्वागत माझ्याकडून. आपण लाईव्हला आलात वेळात वेळ काढून, धन्यवाद आपणाला माझ्याकडून. राजेश भाऊ आपलं सुद्धा खूप खूप धन्यवाद. आदरणीय वहिनी साहेब आपलं सुद्धा खूप खूप धन्यवाद. सर्वांचं स्वागत आहे माझ्या युट्यूब चॅनलवरती लेण्याद्रीचा राजा. टेस्टिंगसाठी लाईव्ह चालू केली होती. एक दोन तीन मिनिटं अजून लाईव्ह घेतो, पाच मिनिटानंतर बंद करतो. मला आल्या आल्यात. राजेश भाऊ बोलता विक्रम दादा नमस्कार. आणि विक्रम भाऊ बोलताय प्रभाकर दादा तुमच्या आशीर्वादाने मी एकदम मस्त आहे, तुम्ही कसे आहात, तुमची तब्येत कशी आहे? विक्रम भाऊ माझी तब्येत पण एकदम छान आहे, मी पण मजेत आहे. आपल्या सर्वांचं स्नेह माझ्याबरोबर आहेच आहे. प्रवीण भाऊ बोलतात राजेश दादा नमस्कार. आणि प्रवीण भाऊ बोलतायत विक्रम दादा तुम्हाला सुद्धा नमस्कार. विक्रम भाऊ बोलतायत आर के दादा जय भीम, जय शिवराय, जय आणि नमस्कार. प्रवीण भाऊ बोलतायत रामकृष्ण हरिमाऊली. एकच मिनिट. आणि विक्रम भाऊ बोलतायत प्रभाकर दादा आत्ताच मीराताई यांची लाईव्ह संपलेली आहे. आदरणीय वहिनी साहेब बोलतात जय जिजाऊ, जय शिवराय आणि जय महाराष्ट्र. प्रवीण भाऊ बोलतायत श्रीराम, जय श्रीराम, जय श्रीराम. आणि राजेश भाऊ बोलतायत प्रभाकर दादा जेवण झाले का? राजेश भाऊ जेवण झालं माझं आत्ता आणि लाईव्हला बसलोय. आदर आमचे परम मित्र विक्रम भाऊ बोलतायत प्रवीण दादा जय भीम, जय शिवराय आणि नमस्कार. आणि प्रवीण भाऊ बोलतायत आला आला आला.
ब्ल्यू आला, जमलं जमलं. <laughs> विक्रम भाऊ, आम्ही एक ब्ल्यूची ट्राय ट्रायल घ्यायसाठी लाईव्ह चालू केली होती. मला ब्ल्यू देता येत नव्हता, म्हणलं जास्त दिवस पण नाही झाले माझे लाईव्हला चालू करून, पण अजून शिकतोय थोडं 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 थोडं. आज हे शिकायचं होतं का ब्ल्यू कसा द्यायचा आहे. आणि आमचे एक आदरणीय मित्र बी एम दादा यांनी मला त्या संदर्भामध्ये मार्गदर्शन केलं होतं आणि त्याप्रमाणे मी आता ब्ल्यू त्यांना दिलाय, तर ते सक्सेस झाले माझ्याकडून. बी एम दादाचा सुद्धा धन्यवाद आणि आपल्या सर्वांचं धन्यवाद. आणि आदरणीय ताईसाहेब बोलतायत, दादासाहेब कामाला गेले आहेत, पोहोचले की नाही काय माहीत नाही अजून. हा, बी एम दादा कामावरती गेलेले आहेत, त्यांचा काय मला फोन पण नाही आला. मी थोड्या वेळाने त्यांना फोन करतो. आदरणीय वहिनी साहेब. प्रवीण भाऊ बोलतायत, विक्रम दादा जय भीम, नमो बुद्धाय, श्री स्वामी समर्थ. आणि आदरणीय वहिनी साहेब बोलतायत, ओम नमः शिवाय, ओम नमः शिवाय, ओम नमः शिवाय. विक्रम भाऊ बोलतायत, तीन नंबर लाईक डन, धन्यवाद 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 विक्रम भाऊ, आपण लाईव्हला आलात, मला खूप आनंद वाटला. आणि राजेश भाऊ बोलतायत, जय भीम, जय शिवराय, जय महाराष्ट्र आणि जय गुजरात. धन्यवाद धन्यवाद राजेश भाऊ. प्रवीण भाऊ आणि आर के दादा बोलतायत, लाईक डन केले आहे. आणि प्रवीण भाऊ बोलतायत, सविता ताई जेवण झालं का तुमचे? आणि राजेश भाऊ बोलतात, प्रवीण दादा आता जेवण झाले.
करंट लावायची तशीच ठेवली.
आदरणीय वहिनी साहेब बोलतायत, हो प्रवीण दादा जेवण झाले आहे माझे. विक्रम भाऊ नाही, प्रवीण भाऊ बोलतायत, आर के दादा माझी पण लाईव्ह चालू झाली आहे, आज संध्याकाळी सहा वाजता घेतली होती, तुम्हाला नोटिफिकेशन आली होती का?
आ? म्हातारीचं दळण राहिलं.
सकाळी घेऊन जाईल.
मम्मी
धन्यवाद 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 सर्वांचे, सर्व दादांचे दादाच्या लाईव्ह मध्ये स्वागत आहे, मनापासून धन्यवाद, आभार. आदरणीय वहिनी साहेब बोलतायत आणि राजेश भाऊ बोलतायत, प्रवीण दादा नोटिफिकेशन नाही आलं. प्रवीण भाऊ त्यांना नोटिफिकेशन नाही आलं आणि मला सुद्धा नाही आलं प्रवीण भाऊ. दुसऱ्या लाईव्हचं पण नाही आलं, दुसऱ्या लाईव्हचं पण नाही आलं. आणि राजेश भाऊ बोलतायत, प्रवीण दादा नोटिफिकेशन नाही आली, काहीतरी मला वाटतं थोडा प्रॉब्लेम असेल. अनसबस्क्राईब करून परत एकदा सबस्क्राईब करायला लागेल आणि ऑलचं बटन दाबायला लागेल, मग बहुतेक नोटिफिकेशन येतील असा माझा तरी अंदाज आहे.
चला ओके, तर मग सर्वांचं मनापासून पुन्हा एकदा स्वागत आणि आपणा सर्वांना धन्यवाद देतो मी. आपण सर्वजण लाईव्हला आलात, आनंद वाटला. आदरणीय वहिनी साहेब बोलतात जय जिजाऊ जय. धन्यवाद वहिनी साहेब. प्रवीण भाऊ धन्यवाद आपणाला. राजेश भाऊ आपणाला सुद्धा धन्यवाद. आणि आमचे आदरणीय विक्रम भाऊ, आपण सुद्धा वेळात वेळ काढून माझ्या लाईव्हवरती हजर झालात, आपले सहर्ष स्वागत आणि धन्यवाद देतो आपणाला. आणि आता लाईव्ह संपवतो. अं,